नावाची चर्चा जोरदार, त्यांच्या नावाची चर्चा जोरदार.
किल्ले शिवनेरीचा किल्लेदार शरददादा होणार आमदार.
किल्ले शिवनेरीचा शिलेदार शरददादा सोनावणे आमदार. किल्ले शिवनेरीचा शिलेदार शरददादा होणार आमदार. किल्ले शिवनेरीचा शिलेदार शरददादा सोनावणे आमदार.
आगे बढ़ो.
या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे तंटामुक्ती अध्यक्ष संजय नाना कबाडी, माजी सरपंच मच्छिंद्र कबाडी या सर्वांच्या वतीने दादांचा सत्कार होत आहे. आता सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी स्थानापन्न, त्याचप्रमाणे आमचे तडफदार नेतृत्व ग्रामपंचायत सदस्य आत्माराम शेठ कबाडी, लोखंडेताई, माजी उपसरपंच हनुमान शेठ लोखंडे या सर्वांच्या वतीने दादांचं स्वागत होत आहे. त्याचप्रमाणे
दादा, तुम्ही आमदार.
होणार.
सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की आपण या ठिकाणी खाली बसून घ्यायचंय. सर्वांना विनंती आहे. या ठिकाणी पहिलं मागणी असलेला रस्ता, पंकज केबल यांच्या घराकडे वरच्या कबाडवाडीतून जाणारा रस्ता तुम्ही एका शब्दावरती मंजूर केला आणि मुख्यमंत्री योजनेतून तो रस्ता मंजूर करून दिला. निश्चितच आम्हाला त्याचा अभिमान आहे. आमच्या गावातही तुमचं कार्य अनमोल असं आहे. दादा, निश्चितच सांगायचं झालं तर एक गोष्ट सांगायची राहून गेली की एकमेव आपला आमदार असा आहे की जो आमदार जुन्नर तालुक्यात जेवढे गणेशोत्सव आहेत ते सर्व गणेशोत्सव दादांना माहित आहेत आणि प्रत्येक गणेशोत्सवाला दादांचे दरवर्षी पाकिट येतं. हा असा एकमेव आमदार आहे की दादामुळे आपल्या सणोत्सवांना सुद्धा चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला जातो. असो दादा, अतिथी देवो भव म्हटलं जातं, परंतु आम्ही या ठिकाणी तुम्हाला अतिथी म्हणणारच नाही, कारण तुम्ही तुमच्या शब्दाचाच आपला माणूस आहे. आपल्या माणसाचा सन्मान करायचा असतो, परंतु आपल्या माणसाला अतिथी करायचं नसतं, कारण आपला माणूस हा आपल्यातच असतो.
होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये आज आपल्या गावामध्ये माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी आपल्यासाठी उपस्थिती दाखवली. आपल्या सर्व जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांनी आपल्या पाडळी गावात आज सकाळीच आगमन केलं. त्यांचं सर्व ग्रामस्थांच्या वतीने तसेच आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने, सर्व सदस्यांच्या वतीने तसेच सर्व माता भगिनींच्या वतीने दादांचे हार्दिक स्वागत आणि त्यांना होऊ घातलेल्या इलेक्शनसाठी भरभरून शुभ आशीर्वाद आणि त्यांना भरपूर यश मिळो ही सदिच्छा.
त्याचप्रमाणे सर्व ग्रामपंचायत सरपंच सदस्य सर्वांच्या वतीने हा सत्कार होतोय. ज्येष्ठ सदस्य ज्योतिताई पाकडे, पुष्पाताई कडू, सर्वांनी या ठिकाणी यायचंय. ज्योतिताई,
मी दादांचं पहिल्या आल्याबद्दल स्वागत करतो. त्याप्रमाणे जे गावामध्ये आता जी हो घातलेली विधानसभेची इलेक्शन जे आहे त्या संदर्भात दादांनी आपल्या गावात भेट दिल्यामुळे तसेच गावकऱ्यांनी दादांना सहकार्य करावे. त्याचप्रमाणे जे काही गोष्ट आता आपल्या पुढे हो घातलेली आहे त्याप्रमाणे दादांना सहकार्य करण्याची भावना ठेवावी आणि आपला आमदार शरददादा सोनवणे यांना भरघोस मताने निवडून द्यावा ही सर्वांना सदिच्छा आणि सर्वांना ही सदिच्छा राहील. धन्यवाद.
बिरोबा देवस्थान ट्रस्ट, सर्व सभासद, पद्मावती मित्रमंडळ, तुळजाभवानी मित्रमंडळ, विघ्नहर्ता कला क्रीडा मंडळ, हनुमान नवतरुण मित्रमंडळ, शिवशंभो प्रतिष्ठान, तसेच सर्व ग्रामपंचायत नवनिर्वाचित व माजी पदाधिकारी, तंटामुक्ती अध्यक्ष या सर्वांचा आपणाला जाहीर पाठिंबा आहे. निश्चितच सर्वजण तुमच्या पाठीशी उभे राहणार आहे.
आणि दादा, या ठिकाणी एक गोष्ट सांगावीशी वाटते की परवाच्या दिवशी मी आपली क्लिप पाहिली की बनकर फाट्यावरती आपण जी नवीन शाळेची तंत्रज्ञान तांत्रिक शाळेची घोषणा केली आहे, निश्चितच ती गोष्ट कौतुकास्पद आहे. परंतु दादा, रात्री मी एक शिवनीतीचं पुस्तक वाचत होतो. आपला एक कनसे इंजिनियर विद्यार्थी आहे, तो ते शिवनीतीचं पुस्तक त्याने लिहिलं आहे. ते वाचत असताना माझ्या लक्षात आलं की ज्या शिवाजी महाराजांनी संघर्ष केला तशाच प्रकारचा संघर्ष आज आपणाला करावा लागतोय. आणि निश्चितच ही तांत्रिक शाळा उभी करत असताना निश्चितच या तांत्रिक शाळेच्या बाजूने माझी एक अपेक्षा आहे ग्रामस्थांच्या वतीने की आपण आपल्या शिवनीतीचा अभ्यासही कुठेतरी आपल्या अभ्यासक्रमात या ठिकाणी समाविष्ट करावा की जेणेकरून आपल्याला आपला अभिमान राहील, एवढी मी एक अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो.
विधानसभा क्रमांक आपल्या जुन्नर तालुक्याचा होऊ घातलेल्या विधानसभेच्या आमदारकीच्या इलेक्शन निमित्त आपण या ठिकाणी सर्वजण जमले आहोत. या ठिकाणी दादांचं आपल्या गावात जोरदार स्वागत झालं आहे, त्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. दादांच्या वतीने ग्रामस्थांचे सर्वांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आतापर्यंत दादांचा इतिहास जर पाहिला तर मुंबई या ठिकाणी ते पहिले भाजी मार्केट या ठिकाणी आणि समाजसेवेचं कामही करत होते, परंतु त्यांनी एकच ध्यास घेतला की माझ्या तालुक्याचा विकास हा व्हायलाच पाहिजे, म्हणून त्यांनी मुंबई सोडली आणि गावी आले. गावी आल्यानंतर त्यांनी भरपूर लोकांची कामं केली. दसक्रिया, एक रुपयात लग्न हे पहिलं काम त्यांनी हाती घेतलं. गोरगरिबांची लग्नाचं काम दादांनी केलं. कोणाजवळ पैसे असतात, कोणाजवळ पैसे नसतात, पण दादांनी हे पहिलं काम केलं, एक रुपयात लग्न. त्या कुटुंबाला भांडी, त्यांना मंगळसूत्र असा भरपूर त्यांनी जनमानसात आणि तालुक्यात काम केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे रस्त्यांचा विकास जर पाहिला तर हा मागच्या पाच पंचवीस वर्षात कधीही झालेला नाही असा विकास शरददादांनी केलेला आहे. मी मी बी या गावातील एक शेतकरी आहे, पण माझं उदाहरण मी सांगतो. माझी चवळी चालू होती तर मी घरून निघालो होतो, पंधरा मिनिटात ओतूर मार्केटला जात होतो. हा मला त्या टायमाला दादांची खरी आठवण झाली का हे जर काम कोणी केलं असेल तालुक्यात, इतकं जलद गतीने आपण मार्केटला जातो आणि आपल्या घरी परत येतो, तर हे काम कोणी केलं तर शरददादांनी केलं. या मागचे रस्ते पाहिले तर फार खड्डे खुड्डे, आताही पाच वर्षात पाहिले तर रस्त्यांची थोडीशी दुरावस्था झालेली आहे. मला कोणाला नाव ठेवायचं नाही, पण शरददादा हे कामाचे माणूस आहेत आणि सर्वसामान्यांच्या हाकेला वाहू देणारे माणूस आहे. कोणावर काही प्रसंग असू द्या, दादा त्या ठिकाणी जाणारच. सकाळची दसक्रिया दादा मी पाहतो त्यांना झोप फार कमी आहे. सकाळीच उठतात, कोणाची दसक्रिया, संध्याकाळी परत लग्न, परत बाकीची कामं, अशी या माणसाची सतत चोवीस तास धडपड चालू आहे, चोवीस तास. आणि ही आपल्या तालुक्याला या माणसाची गरज आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे की दादांना सर्वात वरचं सर्वात पहिलं दादांना मतदान करायचं आहे. नऊ नंबरचं दादांचं बटन आहे आणि ऑटो रिक्षा, ही ऑटो रिक्षा मी मुंबईत चालवलेली आहे दादा, माझं परमिट होतं, ही ऑटो रिक्षा मी चालवली. मी स्वतः लोकांची मुंबईमध्ये सेवा केलेली आहे. दोन रुपयात रिक्षा, दोन रुपयात इथून जुन्नरला जायचं दादा, माझं परमिट पण होतं, पण मी गावाला आलो आणि हे पण आपल्या गावाची सेवा सर्वांनी केलेली आहे. तरी दादांना भरघोस मतांनी नऊ नंबरचं बटन दाबून चांगल्या मताने आपल्या गावातून लीड द्यायचं आहे, ही माझी सर्व ग्रामस्थांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. होऊ घातलेल्या विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने किल्ले शिवनेरीचे शिलेदार आपला माणूस शरददादा सोनवणे हे आपल्या गावामध्ये आले. मी प्रथमतः पाडळी बारवच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी दादांचं मनापासून स्वागत करतो. दादांनी दादांबद्दल काय सांगायचे, दादांनी आधी केले मग सांगितले. आज जागतिक जो पुतळ्याचं काम चालू आहे शिवाजी महाराजांचं, ते ते एक आपलं सर्वात मोठं काम दादांनी हाती घेतलेलं आहे. आणि पर्यटनाची सुरुवात, आता म्हणतात का पर्यटन झालं पाहिजे, पर्यटन झालं पाहिजे, पण पर्यटनाची सुरुवातच दादांनी विधानसभेच्या अगोदर केलेली आहे. जे पश्चिम पट्ट्यामधले जे वातावरण आहे याच्यामध्ये फार मोठी भर विकासाला मिळणार आहे, चालना मिळणार आहे. तसेच मगाशी किसनदादांनी सांगितलं की लग्न एक रुपयात लग्न करणं, अपघात विमा देणं. प्रथम आमच्या गावामध्ये सुभाष कबाडी ज्या वेळेला अपघात झाला होता त्यांचा दादांनी एक लाख रुपयाचा चेक आपल्या दादांनी इथे येऊन दिलेला होता, त्यावेळेला त्यांनी आमदार पण नव्हते. तर असं जे दादांचं काम आहे, मोठं मन आहे का सर्वसामान्य माणूस मोठा झाला पाहिजे. हा, तसेच आपल्या चंद्रभागा नानीच्या दोन मुलींची लग्न दादांनी केलेली आहेत. ही ही जी कामं आहेत, हे बघा, प्रशासकीय निधी येतो तो वापरला जातो, पण सर्वसामान्य लोकांचं काम खिशातून करणं हे दादांचं एक श्रेष्ठत्व आहे. असो, तसेच दादा आपल्या पश्चिम पट्ट्यामध्ये जे उर्वरित जी कामं आहेत, पर्यटनाला चालना देणं, तरुणाच्या हाताला रोजगार देणं, मार्केट कमिटी सांभाळणं, सर्व बाजू सांभाळणं, ह्या बाजू तुम्हाला न सांगण्यासारख्या आहेत, तुमच्या सर्व ध्यानात आहेत. तरी पण मी दादांना विनंती करतो की आपण या गोष्टी सगळ्या लक्षात घेऊन पुढील वाटचाल करावी. नऊ नंबरचं बटन दाबून रिक्षा या चिन्हाला भरघोस मताने सर्वांनी विजयी करायचे. आणि रिक्षाची ख्याती काय आहे ते आपले माननीय मुख्यमंत्री साहेब हे देखील रिक्षा चालक असताना मुख्यमंत्री झाले आणि आपल्या दादांना निशाणी निशाणी मिळालेली आहे रिक्षा, ते ते देखील या रिक्षाच्या चिन्हावर शिक्का मारून सर्वजण विजयी होतील असा एक विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादांचं अभिनंदन. मी माझ्या आयुष्यात कोणाचंही हे लावलेलं नाही, सर्टिफिकेट कधी लावलेलं नाही, पहिल्यांदा माझ्या लावलेलं होतं. पुढं झुकलो नाही, पण तुमच्या पुढं झुकलो. शिवनेरीचे शिलेदार तुम्ही मुख्य. आणि दोन हजार चौदाला चंद्रकांत गायकवाड तुमचे मित्र खोडदचे, ते माझे पण मित्र आहे. आमचा एकच विषय झाला का त्यावेळेस देवेंद्र पाहिजे राज्यात, देशात नरेंद्र आणि तुम्ही इथे पाहिजे, तर त्यावेळेस तसंच झालं होतं. आणि आत्ताही ते पुनरावृत्ती होईल असं मला वाटतं. आणि सर्वांनी रिक्षाला भरभरून मत द्यायचे. बाकी काय बोलत नाही, मी पहिल्यांदाच बोलतो.
सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि सर्वांच्या वतीने बोलतोय. किल्ले शिवनेरीचे शिलेदार, आपला माणूस, आपल्या हृदयातला माणूस, खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे खरा वारस आणि खरे विचार मांडणारे आणि जपणारे खरे आपला माणूस म्हणजे शरददादा सोनवणे. मी सर्वांना एकच विनंती करेल की आपल्याला खरोखर शिवसेना जी मूळ शिवसेना ती टिकवायची असेल तर दादांनाच प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाडळी बा पाडळी बारवमध्ये दादा प्रचारासाठी निमित्ताने आपल्या गावामध्ये आले, तर पाडळी बारवच्या ग्रामस्थांच्या वतीने मी दादांना पाठिंबा आणि दादा तुम्ही विजयी आत्ताच झालेले आहात.
या ठिकाणी दादा आमचा एक ध्येयवेडा मुलगा आहे तन्मय कबाडी, यांनी आत्ताच तुमची रिक्षा बनवलेली आहे. त्याचं चित्र या ठिकाणी घातलं आहे. तन्मयला मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी पुढे यायचंय.